आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय Kada या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून आम्ही रानभाजी महोत्सव या ठिकाणी आयोजित करत आलेलो आहोत. त्याचं प्रमुख कारण असं आहे की आपल्या परिसरामध्ये या पावसाळ्यामध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध असतात, परंतु आपल्याला त्या माहिती नसल्यामुळं खऱ्या अर्थाने आपण त्या आहारात घेत नाही. आणि या भाज्या ज्या त्या सीझननुसार जर आहारात घेतल्या तर त्याच्या आरोग्यासाठी खूप मोठे चांगले परिणाम आहेत आणि 12 महिनेही मिळणाऱ्या या ठिकाणी काही भाज्या आहेत. उदाहरणार्थ जसं की आपण म्हणतो पिंपळाचे पानं आहेत, पिंपळाच्या पानाची भाजी आपण या ठिकाणी खात नाही आहेत, परंतु ती खाल्ली पाहिजे. त्याच्या आरोग्यासाठी फार मोठे फायदे आहेत. आणि नेहमी आपण जी भाजी करतो आपल्या परिसरामध्ये साधारणपणे पिंपळाची पानं स्वच्छ धुवून चिरून घेतले आणि आपण तेलामध्ये लसूण पेस्ट, तेल, तिखट, मीठ या पद्धतीने केली तरी ती भाजी आपल्याला खाण्यासाठी उत्कृष्ट असते. अशा अनेक भाज्या आहेत या ठिकाणी की ज्याची आपला ओळख होईल आणि ते नावासह आम्ही या ठिकाणी टायटलसह या ठिकाणी ठेवत असतो, जेणेकरून आपण त्या भाज्या यापुढेही नियमितपणे आहारात त्याचा वापर करावा आणि आपल्या परिसरामध्ये गवताप्रमाणे येणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्याचंही मार्केटिंग सुरू व्हावं की जेणेकरून या ठिकाणी लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि लोकांनाही त्या भाजीचं महत्त्व पटेल, असंच उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी हे काम करत आहोत.
हे पहिल्यांदा उद्घाटन झालं असं जाहीर करू. सरांनी फार सुंदर माहिती सांगितलेली आहे, तरी सुद्धा त्यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात. आता त्यांनी सांगितलं नाव ते आमोनी कामोनी शब्द वापरायचो आपण, कावीळ झाली की ते खायचो आपण. किंवा आता ही फांदीची भाजी, आमच्याकडं डोंगरावर साबरीची झाडं आहेत विशेष करून, आणि प्रत्येक साबरीच्या झाडावर आता जरी गेली तुम्ही तर ती खूप मुबलक प्रमाणात आहे. आणि 72चा दुष्काळ आपण सर्वांनी डोळ्यांनी पाहिलेला आहे. मी स्वतः पिठामध्ये कालून जास्तीचा आहार व्हावा म्हणून आईने ही त्याच्यामध्ये भाकरीमध्ये तयार करून आम्हाला खाऊ घातलेली आहे. म्हणजे मी स्वतः खाल्लेली आहे. अजूनही याच्यापेक्षा अजून हा बरबटाचं ते झाड बरबटा सुद्धा आपण खाल्लेला आहे. आता ही तोंड आल्यानंतर त्याचा वापर, तोंडोळा आपण तोंड आल्यानंतर याचा वापर करतो. त्याच्यानंतर ही फार महाग आहे.
हो,
का
महाग आणि दुर्मिळ.
दुर्मिळ आहे. आता एक आपल्या इथं एक परवा युट्यूबला माहिती आली होती, एकाने एकरभर केलेली आहे, तर त्याच्यात त्याला लाखात उत्पन्न मिळालं.
हा.
विशेष करून हनुमान मंदिर करंजी घाटी तर कराळे महाराज आहेत बघा, त्यांना लहानपणापासून दम्याचा आजार आहे, तर ते ही भाजी आवर्जून खातात दम्यासाठी.
हा. हा. याचं बी उपलब्ध आहे का नाही त्या संगमनेरची आजी आहे तिच्याकडे असेल ना.
पिकलेली याच्यात याच्यात आता बी येणार आहे आपल्याला.
टेबल दोन लावायला पाहिजे होते. थोडंच मॅटर असलं तरी मोठं कसं करायचं या अंतर्गत चार टेबल पाहिजे होते. डबल आणि डबल लावायचे कशाला, असं लंब शूटिंगला गेलं पाहिजे लांब. आणि म्हणजे ते आटम त्याच्यात पान कसं दिसतंय जरा जवळून क्लोज घ्यायचं आणि त्याचं नाव घ्यायचं, मग पुढं चालायचं.
हे तांदूळची भाजी,
रानभाजी. आता तुम्ही नंतर तुळस काय तुमच्या पद्धतीने करा.
रानभाजी, तुळस. तुळस तुळस काय खाते का?